अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दत्तगुरूंनी दिलेले संकेत समजत नाहीत, मग काय करायचं? दत्तगुरूंचे भक्त अनेकदा असा अनुभव घेतात की त्यांना दत्तगुरूंकडून काहीतरी संकेत मिळत आहेत, पण ते संकेत नेमके काय आहेत ते स्पष्ट दिसत नाहीत. कधी हे संकेत स्वप्नात येतात, कधी विशिष्ट घटनांच्या स्वरूपात येतात, कधी विचारांच्या माध्यमातून, तर कधी अगदी अनपेक्षितपणे एखाद्या व्यक्तीकडून किंवा परिस्थितीकडून मिळत असतात. जेव्हा हे संकेत समजत नाहीत तेव्हा मनात गोंधळ आणि निराशा निर्माण होऊ शकते. अशा वेळी काय करावं हे संकेत समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे संकेत समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. यावर कोणते उपाय आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता सर्वप्रथम आपण पाहूया नेमकं संकेत म्हणजे काय आणि ते का मिळतात. दत्तगुरू किंवा कोणत्याही आध्यात्मिक शक्तीकडून मिळणारे संकेत हे आपल्या आंतरिक आणि बाह्य जीवनाला दिशा देण्यासाठी असतात. ते आपल्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी, अडचणीतून बाहेर पडण्यासाठी किंवा एखाद्या महत्त्वपूर्ण घटनेची पूर्वसूचना देण्यासाठी असतात. हे संकेत केवळ एका विशिष्ट भाषेपुरते मर्यादित नसतात, तर ते एक विशिष्ट ऊर्जेच्या स्वरूपात आपल्यापर्यंत पोहोचत असतात. अनेकदा आपल्या मनाची स्थिती, आपली श्रद्धा आणि आपलं अवलोकन करण्याची क्षमता यावर हे संकेत किती स्पष्टपणे असतात हे अवलंबून असतात. दत्तगुरूंचे संकेत अनेकदा थेट नसतात, ते प्रतिकात्मक, रूपकात्मक किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात असू शकतात. याचं कारण असं की काही गोष्टी थेट सांगण्याऐवजी ते आपल्याला आपल्याला त्याचा अनुभव आणि त्या गोष्टी स्वतः आपण शोधायला ते लावत असतात. त्यामुळं संकेत हे अशा प्रकारे सुद्धा असू शकतात, जेणेकरून त्यातून तिचा आध्यात्मिक विकास होईल. संकेत न समजण्यामागं अनेक कारणं असू शकतात. काही वेळा आपण इतके व्यस्त असतो की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टीकडं आपलं मुळीच लक्ष नसतं. काही वेळा आपली पूर्वग्रह, दूषित मतं किंवा आपल्या मनातील भीतीमुळं आपण हे संकेत ओळखू शकत नाहीत. मग आता संकेत न समजल्यास काय करायचं बरं? तर दत्तगुरूंना दिलेले संकेत तुम्हाला समजत नसतील तर निराश होण्याची गरज नाही. हा अनुभव अनेक साधकाला येतो. अशा वेळी काही गोष्टीचा अवलंब करून हे संकेत तुम्ही समजून घेऊ शकता. पहिली गोष्ट म्हणजे मन शांत करा. अनेकदा आपल्या मनात खूप गोंधळ असतो, ज्यामुळे आपण मिळणारे संकेत हे ओळखू शकत नाही. अशा वेळी थोडा वेळ स्वतःसाठी काढा, शांत ठिकाणी बसा, डोळे मिटा आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. ध्यान हा यासाठी एक उत्तम पर्याय आहे. ध्यानामुळे मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि आपली ग्रहण क्षमता वाढते. जेव्हा मन शांत होतं तेव्हा आपल्या सूक्ष्म गोष्टी ह्या दिसू लागतात. दुसरं म्हणजे अवलोकन क्षमता वाढवा. दत्तगुरूंचे संकेत हे केवळ विशिष्ट घटनापूर्वी पुरते मर्यादित नसतात, तर ते आपल्या रोजच्या जीवनातही असू शकतात. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना, भेटणारी वस्तू, ऐकू येणारे शब्द किंवा अगदी आपल्या मनात येणारे विचार याकडे तुम्ही बारीकाने लक्ष द्या. काही वेळा अचानक एखादा विचार मनात येतो, एखादं गाणं ऐकू येतं किंवा एखादी गोष्ट तुमच्यासमोर येते.
जी तुमच्या प्रश्नाशी संबंधित असते. हे सूक्ष्म संकेत ओळखण्यासाठी तुमची अवलोकन क्षमता वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे श्रद्धा आणि संयम ठेवा. दत्तगुरूवरील तुमची श्रद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. संकेत समजत नसले तरी तुमची श्रद्धा डगमगू देऊ नका. प्रत्येक गोष्टीसाठी एक विशिष्ट वेळ असते. काही गोष्टी लगेच स्पष्ट होत नाहीत, त्यासाठी तुम्हाला संयम ठेवणे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. परमेश्वर नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभा असतो आणि योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करतो, यावर तुम्हाला विश्वास ठेवणं महत्त्वाचे आहे. आपली आंतरिक दृष्टी विकसित करा. बाह्य जगातील गोष्टीवर अवलंबून राहण्याऐवजी आपली आंतरिक दृष्टी विकसित करणं खूप महत्त्वाचं आहे. आपले अंतर्मन आपल्याला अनेक गोष्टी सांगत असतं, पण आपण अनेकदा ते ऐकण्याऐवजी बाह्य जगातील गोष्टीवर जास्त लक्ष देतो. योगाभ्यास, प्राणायाम किंवा मंत्रजप यासारख्या साधनाद्वारे तुम्ही तुमची आंतरिक दृष्टी अधिक विकसित करू शकता. यामुळे तुम्हाला दत्तगुरूंचे संकेत अधिक स्पष्टपणे जाणवू शकतात. पाचवं म्हणजे नकारात्मक विचारापासून तुम्ही दूर राहा. संकेत समजत नसतील तर मनात नकारात्मक विचार येऊ शकतात, जसं की मला काहीच समजत नाही किंवा दत्तगुरूंची माझ्यावर कृपा नाही. तर हे विचार तुमच्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करू शकतात. अशा नकारात्मक विचारांना आपल्या मनात थारा देऊ नका. सकारात्मक राहा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा की तो तुम्हाला जे करेल तो योग्यच असेल. सहावं म्हणजे सेवा करा. दत्तगुरू हे त्याग, सेवा आणि परोपकाराचे प्रतीक आहे. तुम्ही जितकी जास्त निस्वार्थ सेवा कराल, इतरांची मदत कराल, तितकंच तुमचं मन शुद्ध होईल आणि तुम्हाला आध्यात्मिक गोष्टी अधिक चांगल्या प्रकारे समजतील. सेवेतून मिळणारा आनंद तुमच्या मनाला शांतता देईल आणि तुम्हाला संकेत ओळखायला तो मदत करेल. जेव्हा तुमचं हृदय प्रेमानं आणि करुणेनं भरलेलं असतं, तेव्हा तुम्ही वैश्विक ऊर्जेशी अधिक प्रकारे जोडले जाऊ शकतात. सातवं म्हणजे तुम्ही तुमचे अनुभव वहीत लिहून ठेवा. तुम्हाला वाटणारे संकेत, स्वप्न, अचानक मनात आलेले विचार किंवा घडलेल्या गोष्टीची नोंद तुम्ही एका वहीत लिहून ठेवा. काही वेळा अर्थ लगेच समजत नाही, परंतु कालांतराने या नोंदीमधून तुम्हाला एक विशिष्ट अर्थ समजू शकतो, जो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळू शकतं. आठवं म्हणजे प्रार्थना आणि नामस्मरण करा. दत्तगुरूचे नामस्मरण आणि प्रार्थना केल्याने तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ यासारख्या मंत्राचा जप करा. प्रामाणिकपणे केलेले प्रार्थनेला नेहमीच प्रतिसाद मिळतो. या नामस्मरणाने तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होईल आणि त्यांचे संकेत तुम्हाला अधिक स्पष्टपणे समजू शकतील. नववं म्हणजे अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. जर तुम्हाला खूपच गोंधळ वाटत असेल, जर त्यां ज्यांना दत्तगुरूंचा अनुभव आहे, जे आध्यात्मिक मार्गावर आहेत, अशा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या, जे तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्गदर्शन करू शकतात. पण लक्षात ठेवा की त्यांचा सल्ला तुमच्यासाठी केवळ एक दिशादर्शक असावा. अंतिम निर्णय हा तुमचाच आहे.
संकेत समजून घेण्यामागील तत्त्वज्ञान. दत्तगुरूंचे संकेत समजून घेणं हे केवळ एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यापुरतं मर्यादित नाही, तर तो एक आत्मशोधाचा प्रवास आहे. जेव्हा आपल्याला संकेत समजत नाही, तेव्हा ते आपल्याला अधिक अंतर्मुख होण्यास, स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास आणि आपली आंतरिक प्रगती करून घेण्यासाठी असतात. गुरु हे नेहमीच आपल्या शिष्यांना तयार करत असतात. ते थेट उत्तर देण्याऐवजी त्यांना स्वतः उत्तर शोधण्याची संधी देतात. त्यामुळे शिष्य अधिक सामर्थ्यवान आणि आत्मनिर्भर बनतो. संकेत न समजल्यास गोंधळून न जाता त्याला एक शिकण्याची संधी म्हणून पाहणं खूप महत्त्वाचं आहे. अनेकदा आपण आपल्या मनातील पूर्वनिर्धारित कल्पनांमुळे संकेत ओळखू शकत नाही. आपलं मन एका विशिष्ट पद्धतीनं विचार करतं आणि जेव्हा संकेत त्या चौकटीत बसत नाहीत, तेव्हा आपण त्याला नाकारतो किंवा दुर्लक्ष करतो. म्हणूनच मन मोकळं ठेवणं आणि कोणत्याही प्रकारच्या पूर्वग्रहाशिवाय आलेल्या अनुभवाकडं पाहणं आवश्यक आहे. शेवटी दत्तगुरूंचे संकेत तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन ठरतील. तुमच्यावर कोणताही निर्णय लादण्यासाठी ते संकेत नसतात, तर ते तुम्हाला योग्य मार्गावर आणण्यासाठी आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संकेत समजत नाहीत, तेव्हा धीर धरा, तुमच्या श्रद्धेवर तुम्ही ठाम राहा आणि स्वतःला आध्यात्मिक प्रगतीसाठी तयार करा. योग्य वेळी योग्य पद्धतीनं तुम्हाला निश्चितपणे मार्गदर्शन मिळेल. तुमची आंतरिक तयारी आणि श्र सद्गुरूवरील अढळ श्रद्धा यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर तुम्हाला दत्तगुरूंचे संकेत समजत नसतील तर जे काही आम्ही तुम्हाला आठ उपाय सांगितले आहेत ते आठ उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करा. मग तुम्हाला दत्तगुरूंचे संकेत नक्कीच समजतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.